केंद्रीय गृहमंत्री दोन दिवसीय मुंबई दौऱ्यावर, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकीची शक्यता. हडपसर मतदारसंघात महायुतीत मिठाचा खडा, राष्ट्रवादीच्या आमदाराविरोधात भाजपनं थोपटले दंड. मांजरी उड्डाण पुलाच्या नामफलकास कार्यकर्त्यांनी फासलं काळं. कारगिल लढाईत होता पाकड्यांचा सहभाग, पाकड्यांच्या लष्कर प्रमुखाने प्रथमच दिली कबुली. मणिपूर हिंसाचारामध्ये कुकी अतिरेक्यांनी सोडले रॉकेट, हिंदू मैतेई समाजावर रॉकेट हल्ला. मणिपूर मुख्यमंत्र्यांची केंद्राकडे मदत याचना. राष्ट्रवादीच्या जाहिरातीवरून महायुतीत ठिणगी, योजनेवरून महायुतीत श्रेयवादाची लढाई. भाजपा लालबागच्या राजालाही गुजरातला नेतील, अमित शहांच्या मुंबई दौऱ्यावर संजय राऊतांची टीका. नाशिकमध्ये दोन दिवस पावसाचा इशारा, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. गोदाघाट परिसरात वाहने उभी न करण्याच्या सूचना. लालबागच्या राजाला भरभरून दान, राजाच्या चरणी सोनं चांदी आणि रोख रक्कम अर्पण. दीड दिवसांचा पाहुणचार आटोपून बाप्पा निघाले गावी, पुढच्या वर्षी लवकर या म्हणत लाडक्या बाप्पाला निरोप.